नमस्कार मंडळी, shubhjyot recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फिश बिर्याणी. चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण फिश दम बिर्याणी करणार आहोत. चला तर मग बघूयात या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे मी मासे घेतलेत, याला मी मीठ लावून घेते आणि हळद हळद मीठ लावून हे मी पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद, हे मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. हळद मीठ इथे मी चांगलं लावून घेतलं आहे. आता हे पंधरा मिनटं आपण बाजूला ठेवूयात, तोपर्यंत बाकी पुढची तयारी करूयात. इथे मी बिर्याणीसाठी साधारण दो अर्धा किलो तांदूळ घेतला आहे, दोन ग्लास. अर्धा किलो मासे आणि अर्धा किलो तांदूळ हे प्रमाण या बिर्याणीसाठी बेस्ट आहे. इथे तुम्ही नॉर्मल बिर्याणीसाठी जो दावतचा वगैरे राईस वापरत असाल तो तुम्ही घे घेऊ शकताय. इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलाय. हा तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर त्याला अर्धा तासासाठी मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. पाणी आपण तांदळाच्या वरती आलं पाहिजे, दोन बोट एवढं ठेवलं आहे भिजायसाठी. हा मी अर्धा तास भिजवून घेतला आहे सध्या. जर तुम्हाला घाई नसेल, जर वेळ असेल तर पाणी काढून दोन तास भिजवू शकताय. चला आता पुढची तयारी बघूयात. इथे आपण बिर्याणीच्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. हा मसाला बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, ओलं खोबरं, लसूण, आलं. हे सगळे पदार्थ आपण एकत्र वाटून घेणार आहे. या पदार्थांचं एक हिरवं वाटण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ॲड केले धने. धने देखील आपल्याला याच्याबरोबरच वाटून घ्यायचे. हे चांगली फाईन पेस्ट करायची आहे. त्यानंतर इथे आपण घेतलं टोमॅटो आणि कांदा. कांदे मी साधारण तीन मोठे कांदे घेतलेत आणि चार ते पाच मोठे टोमॅटो घ्यायचेत. टोमॅटो आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे, कांदा आपण वाटणार नाही आहे. चला आता पुढची तयारी करूयात. आता आपण मोकळा भात शिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवले. पाण्यामध्ये काही खडे मसाले आपण ॲड करणार आहोत. त्यामध्ये वेलची, काळी मिरी, लवंग, चक्री फूल आणि मोठी वेलची हे मसाल्याचे काही रेग्युलर पदार्थ आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. यानंतर आपण याच्यामध्ये खडे मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं तेल, जेणेकरून तांदूळ आपला मोकळा शिजेल, चिकटणार नाही. पाणी आपलं उकळत आलं आहे. पूर्ण मोठी उकळी आल्यानंतरच आपण याच्यामध्ये तांदूळ ॲड करायचा आहे. कधी कोणताही मोकळा तांदूळ शिजवत असताना त्याला गॅस अजिबात बारीक करायचा नाही किंवा कमी करायचा नाही आहे. गॅस मोठाच ठेवायचा. उकळी जेवढ्या तो पाण्यामध्ये तांदूळ उकळेल तेवढा तो जास्त चांगला मोकळा होतो, मोठा होतो.
इथे मी गॅस फुल ठेवला आहे, पण पाण्यात पाण्यामध्ये भाताचं टेम्परेचर कमी पडल्यामुळे लगेचच भात खाली जाऊन बसला आहे. आपण लगेच त्याला चमच्याने हलवायचं आहे. भा तांदूळ त्याच्यामध्ये ॲड केल्या केल्या एक दोन मिनटं आपल्याला हलवत राहायचं आहे. तांदूळ आपल्या इथे शिजतोय, तुम्ही बघू शकताय पाणी कंटिन्यू उकळतंय. जर तुम्ही गॅस कमी ठेवला तर तांदूळ ज्या प्रमाणात आपल्याला मोठा फुललेला पाहिजे त्या प्रमाणात तो फुलणार नाही. तांदूळ जेवढा तुमचा छान शिजला जाईल तेवढी तुमची बिर्याणी खाताना पण त्याचं स्ट्रक्चर छान लागतं. तांदूळ आपल्या इथे शिजत आलाय. एक साधारण नव्वद टक्के आपण इथे भात शिजवून घेणार आहोत. ज्यावेळेला चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणी करायची असते त्यावेळेला त्याच्यामध्ये मॉइश्चर खूप प्रमाणात असतं, त्यावेळेला तांदूळ आपला कमी शिजला तरी चालतो. पण इथे फिश बिर्याणीसाठी आपल्याला त्यासाठी नव्वद टक्के तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ आपला चांगला शिजला आहे, हा मी बाहेर काढून घेते. चला आता इथे वाटण आपले तयार आहेत, आपण मसाल्याची तयारी करूयात. टोमॅटोची पेस्ट आणि हिरवं वाटण दोन्ही मी वाटून घेतलेलं आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे, याच्यामध्ये आपण तेल ॲड करून घेणार आहोत. एक साधारण चार ते पाच चमचे मोठे तेल घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये खडे मसाले ॲड करणार आहोत. तेल इथं चांगलं गरम झालं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात आधी शहाजिरी, लवंग, काळी मिरी, चक्रीफूल, मोठी वेलची आणि छोटी वेलची, हे आपले कॉमन जे बिर्याणीसाठी लागणारे खडे मसाले ते मी याच्यामध्ये ॲड करून घेते. हे सगळं प्रमाण दोन किंवा तीन, दोन किंवा तीन एवढ्याच प्रमाणात मी टाकते. छान मिक्स करून घेते तेलामध्ये हे. आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. कांदा आपण फक्त उभा चिरून घेतला आहे, त्याची कोणतीही पेस्ट वगैरे करून आपण घेतलेली नाही आहे. एक साधारण तीन कांदे मी इथे चिरून घेतलेत. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ मी टाकते, जेणेकरून कांदा लवकर भाजला जातो. नॉनव्हेज सिरीज आपली स्टार्ट झाली आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. नॉनव्हेज सिरीजमधली एकही रेसिपी मिस करू नका. पुढे देखील खूप छान छान रेसिपी आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये ॲड करते टोमॅटोची पेस्ट.
आलं लसूण का खोबरं हिरवी मिरची ह्याचं वाटण आपण नंतर ॲड करणार आहोत, कारण आपल्याला टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो कुठेही कच्चा राहता कामा नये म्हणून मी सगळ्यात आधी टोमॅटोची पेस्ट ॲड केली आहे. टोमॅटो आपल्याला इथे चांगला पचवून घ्यायचा आहे, थोडंसं शिजवून देखील घ्यायचं आहे, कारण टोमॅटोचा थोडा देखील कच्चापणा आपल्याला या पदार्थामध्ये नको आहे. त्याला मी आता झाकण टाकून शिजवते. एक पाच मिनटं मी गॅस कमी करून शिजवलं आहे. पाच मिनटं झालेले आहेत. कांदा आणि टोमॅटो इथं आपला चांगला भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपलं हिरवं वाटण ॲड करणार आहोत. या हिरव्या वाटणामध्ये आपण कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि ओलं खोबरं एवढ्या गोष्टी घेतल्यात. हे हिरव्या वाटणामुळे या बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. हे देखील आपण ह्याच्यामध्ये चांगलं भाजून घेतोय, जेणेकरून कोणत्याही पदार्थाचा कच्चापणा राहता कामा नये. हे चांगलं आपण पचवून घेतोय. ही बिर्याणी खूपच अफलातून लागते खायला. तुम्ही घरी नक्की नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा देखील तुम्हाला कशी वाटली ते. वाटण आपलं चांगलं भाजून झालंय, तुम्ही बघू शकता कडेने तेल सुटायला लागलंय आणि सगळं एक एकजीव पण झालंय. आता आपण याच्यामध्ये आपले ड्राय मसाले ॲड करणार आहोत. सगळ्यात आधी लाल मिरची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. एक पाव चमचा हळद, हळद आपण मॅरिनेशनला पण लावली आहे त्यामुळे हळदीचं प्रमाण थोडंच घेतलं आहे. त्यानंतर इथे मी ॲड केलं आहे बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला कोणत्याही कंपनीचा, तुम्हाला ज्या कंपनीचा आवडतो त्या कंपनीचा तुम्ही घेऊ शकताय. हे मसाले मी इथे चांगले मिक्स करते. याच्यामध्ये एकच आहे की आपण दही वापरत नाही आहे, आपण मासे घेतले, माशाची बिर्याणी करतोय म्हणून आपण इथे दही अवॉइड केलं आहे. आता आपण हे चांगलं भाजून घेतलंय. आता याच्यामध्ये जाणार आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी मी थोडीशी हातावर कुस्करून घेतली होती, ती मी ॲड केली. आणि मीठ, मीठ आपण माशांना देखील मॅरिनेशन करताना लावले, त्यामुळे मी इथं फक्त मसाल्यापुरतंच मीठ घेतले. साधारण एक चमचा मीठ मी ॲड केले. हे चांगलं परतून घेतले. तुम्ही बघू शकताय मसाला आपला किती छान भाजला गेला आहे ते. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते, जेणेकरून आपल्याला थोडंसं घट्टपणा ग्रेव्हीला पाहिजे तो घट्टपणा यावा. मासे आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचेत. हे मासे आपण तळून घेतलेले नाही आहेत, हे कच्चेच मासे आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामुळे थोडंसं मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. इथं मी पाणी ॲड करून घेतले हवं तेवढं. त्याच्यामध्ये कोथिंबीर कोथिंबीर ॲड केल्यानंतर इथं मी चांगले मिक्स करून घेते. आता हे सगळं आपण पाच मिनटं झाकण टाकून शिजवून घेणार आहोत, जेणेकरून मसाले आपले चांगले फ्लेवर मसाले आपले चांगले ह्याच्यामध्ये शिजले पाहिजेत.
इथं पाच मिनटं आपले झालेले आहेत. आपण बघू शकतोय एकदम छानपैकी त्याला तरी सुटायला लागली आहे. एकदम मिक्स करून घेते. याचा घट्टपणा पण आपल्याला जेवढा हवा तेवढा झालेला आहे. याच्यानंतर पण आपण गरम पाणी ॲड करणार आहे, पण थोड्या वेळाने. याच्यामध्ये आता मी फिश ॲड करून घेते. फिश मी इथे तळून घेतलेले नाही आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे मी इथे कच्चेच फिश घेतलेत. या मसाल्यामध्ये फिश अतिशय छान प्रकारे शिजतात, त्यामुळं आवर्जून त्याला तळून घ्यायची काही गरज नाही आहे. जर तळून घेतले तर माशाची जी ओरिजिनल टेस्ट आहे ते तुम्हाला बिर्याणीमध्ये भेटणार नाही. आता ह्या कडाचा जो मसाला आहे तो आपण चमच्याने माशांवरती टाकून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हवा असेल तर सुरमई, रव कुठलाही मासा घेऊ शकताय. तुम्हाला जो आवडत असेल तो मासा तुम्ही ॲड करा. हा सगळा मसाला मी माशांना लावून घेते, जेणेकरून बिर्याणीचा जो फ्लेवर आहे तो माशांमध्ये देखील चांगला उतरेल. आता याला आपण झाकण टाकून एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि पाच मिनटं वाफेवरती अलगद त्याला वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेत, एका बाजूने आपला मासा शिजला आहे. आता आपण ह्याला पलटी करून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने आपण ह्याला पलटी करणार आहोत. पाणी मसाल्यामधलं थोडंसं कमी व्हायला लागले, आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. पण अगोदर सगळे हे मासे आपण पलटी करून घेऊयात, जेणेकरून दोन्ही बाजूनी शिजले जातील. छान मसाल्याला तरी देखील तेल सुटायला लागले, तरी यायला लागली आहे. आता झाकण टाकून अजून पाच मिनटं आपण हे शिजवायचे. एका बाजूने शिजले, दुसऱ्या बाजूने पण शिजले पाहिजेत मासे. म्हणून पाच मिनटं आपले झालेत. आता झाकण काढून घेते मी. पाणी मी इथे एका बाजूला गरम करून घेतले, ते पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करते. पाणी कंपल्सरी गरमच ओतायचे, गार पाणी ओतायचं नाही आहे. हे थोडंसं मी मिक्स पण करून घेणार आहे. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपण ते पाणी मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनटं वाफ टाकणार आहे. दोन मिनटं वाफ दिली. आता तुम्ही बघू शकताय आपल्याला जेवढं कन्सिस्टन्सी घट्ट पाहिजे बिर्याणीसाठी, जे मॉइश्चर तांदळामध्ये जायला पाहिजे तेवढं आपलं पाणी आता ह्या स्टेजला आहे. आता आपण याच्यावरती भात ॲड करणार आहोत. भात पण आपला छान शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. अर्धा किलो माशाला अर्धा किलो तांदूळ बरोबर जातो.
हे मी चांगले एकसारखं पसरून घेते. हातानेच पसरून घेतलं तरी चालेल, जेणेकरून ते एकसारखा लेअर व्हायला आपल्याला मदत होते. आता याच्यावरती थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर मी टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप गरम करून देखील याच्यावरती आत्ता घालू शकताय, पण मला असं वाटते की माशांबरोबर तुपाचा फ्लेवर पाहिजे एवढा छान जाणार नाही, म्हणून मी या रेसिपीमध्ये अजिबात तूप ॲड केलेलं नाही आहे. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. पुदिना कोथिंबीर इथं माझं घालून झालं आहे. आता याच्यावरती मी गरम पाणी थोडंसं चमच्याने घालून घेते. पाणी अगदी चांगलं गरम करायचे, कडक उकळलेलं पाणी घ्यायचे. पाणी पण आपल्याला थोडंसंच लागणार आहे, एक चार ते पाच चमचेच लागणार आहे. आता हे पाणी मी चमच्याने अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने सोडतीये, जेणेकरून आपला जो तांदूळ नव्वद टक्के शिजला आहे, दहा टक्के शिजायचा बाकी आहे, तो या गरम पाण्याच्या वाफेने शिजला जातो. खाली माशांबरोबर पण आपलं थोडंसं लिक्विड कन्सिस्टन्सी आहे ग्रेव्हीची, आणि हे पाणी हे दोन्ही आपल्याला मदत करतं शिजायसाठी. आता ह्याच्यावरती आपण दम द्यायला ठेवूयात. दम देण्यासाठी मी तवा इथे गरम करून घेतला आहे. या तव्यावरती मी पॅन ठेवते आणि एक पंधरा मिनटं मी हे चांगलं दम देऊन घेणार आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि मग पंधरा मिनटं दम द्यायचा आहे. याच्यावरती मी जड थोडंसं वजन ठेवणार आहे. इथे मी पंधरा मिनटं दम देऊन घेतला आहे. आता आपण झाकण काढूयात. पंधरा मिनटं दम दिल्यानंतर मी लगेच पॅन उघडला नाही आहे. पंधरा मिनटं दम द्यायचा आहे आणि अर्धा तास आपण गॅस बंद ठेवून आहे याच तव्यावरती, गरम तव्यावरती त्याला ठेवायचं आहे पॅनला, आणि नंतर आपण झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ अतिशय वरचा खूप छान फुलला आहे. आता हलक्या हाताने मी हे सर्व करून घेते. ही रेसिपी खाऊन तुम्ही चिकन आणि मटन दम बिर्याणी देखील विसरून जाल, एवढी फिश बिर्याणी छान लागते. नक्की ट्राय करा आणि कशी वेळा झाली ते मला सांगा. हे मी सर्व करून घेते. तांदूळ देखील एकसारखा शिजला गेला आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले जे फिश आहेत ते अख्खे राहिले, फिश कुठेही आपल्या याच्यामध्ये तुटले नाही आहेत. चला तर मग आजची ही फिश दम बिर्याणीची रेसिपी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.